Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच झोप झाली आहे, ब्रश वगैरे केला आणि आता चहा घ्यायचा आहे मला. यांची तर चालू आहे कॉलेजला जायची तयारी. आपण इथं चहा घेतोय. चहा घेते. हां, टोस्ट नाही खायचं बाई, खरवस खाऊ राहिली. ए मोया, चाल, तुला खायचं आहे ना?
आमची बाई लॉक चालू.
बघा, याला इतके आवाज दिले पण तो त्याचं सगळं आवरल्याशिवाय काही खातच नाही.
त्याला खूप खरवस आवडतं.
खरवस लय आवडतो त्याला. तुम्हाला मी आवडतो ना, तुम्ही पण खाताय.
अगं त्याच्यासाठीच केला आज खरं म्हणजे.
बाई
भरपूर कॅल्शियम मिळतं काय.
खा मग. मम्मी म्हणी मोया खरवस खाल्ला का भूकच लागत नाही. तेवढे म्हणी तीन चार दिवस मोया जेवायचंच नाही म्हणे आता.
पोळ्यात भूक नाही लागत ना रे लवकर खाल्ल्यावर.
मग ते हेवी डाएट आहे, कसं काय भूक लागेल?
पोट ए पोट भरत जरा.
आता तर चार पाच दिवस जेवायचंच नाही.
इथं सगळे खरवस खाऊ राहिले आणि ही शानी पाहिली का म्हणे मला नाही आवडत म्हणे, लय फॉरेनहून आली जशी, हिला खरवस नाही आवडत.
वाढ राहील.
लोकांना इथं खायला भेटत नाही.
मला नाहीच आवडत. मग तुम्ही खा ना बाबा, मला नाही आवडत, तुम्ही नाही खात. मस्त फ्रेश झाले आता, आंघोळ वगैरे झाली आणि आता मला जायचं आहे पोयगावला. थोडीशी रक्षाबंधनची shopping करायची, राख्या वगैरे घ्यायच्या आहे. कारण तिकडून येताना मी तशीच आली, राख्या वगैरे नाही घेतल्या. तर म्हटलं इथं आल्यावरच घेऊ. मग आता राख्या वगैरे आणायच्या आहे आणि त्याच्यासाठी पोयगावला जायचं आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते. जेवण करते पटकन आणि जायचं आहे आता. मी, मम्मी, पप्पा, मम्मीला पण काहीतरी थोडीशी shopping करायची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही तिघं जातोय आता.
नवसाची चटणी. अरे फॅन.
चला आले मी पोयगावला. आता मला राख्या घ्यायच्या आहे. तर इथं बघते मी राख्या. हे आमचं कायमचं काही पण जे असं मी बाकीचं सामान घेत असेल, मेकअपचं काही कॉस्मेटिक वगैरे असेल तर इथलं कायमचं दुकान आहे, मी इथंच घेते. तर इथंच राख्या पण घेते. मम्मीचं चालू आहे तिचं तिचं घ्यायचं काम, तिला पण काही shopping करायची होती थोडीशी. आणि माझं बँकेत काम आहे, तर आता बँकेत गर्दी नाही, पप्पा म्हणे तर पटकन जाऊन येऊ. बघा राख्या घेते आता. तिथं जसं घरचं दुकान आहे, मम्मी डायरेक्ट दुकानात शिरली.
आमचं घरचंच आहे बाई दुकान.
दीदी पण आपली सबस्क्रायबर झाली आता. चला झाली माझी shopping. आता मम्मीचं काय राहिलेलं आहे अजून बघावं लागेल. चालू shopping. काय घ्यायचं, जोडवे घ्यायचे होते वाटतं.
मम्मीची काही शॉपिंग आवरत नाही. आले आत्ताच कोयगावरून, आता मस्त झोपायचंय. आणि हे पोरगं पण कॉलेजवरून आलं. का रे, आज लवकर सुटलं कॉलेज? हां, लेक्चर मोडून येतो. हा, चांगला पाऊस येत होता तर बंद होऊन गेला. आता यांना पावसाची जास्त गरज आहे आता, कारण सगळ्या पिकांना परत पाणी वगैरे भरावं लागतंय. म्हणजे पाणी तर भरताच येते, पण मग पाऊस पडला पाहिजे. मग तुम्ही सुंदर आहे ना.
हे बाय, हे बाय, तुझे माहेर छान आहे, तुझे आजी आजोबा आहेत, त्यामुळे तुझ्याकडे चांगले वाटते. दोन्ही भाऊ तुझ्यापेक्षा छान आहे दिसायला.
सॉरी मम्मी, पण छान आहे.
दोन्ही भाऊ दोन्ही भाऊ तुझ्यापेक्षा छान आहे दिसायला, हिच्यापेक्षा.
तोंड पा तुमचे.
काय येतोय तोय सबस्क्रायबर म्हणून राहिले, आम्ही नाही म्हणत आहे.
ए, गाडीवर लय धूळ होती म्हणून आता मी जर का फेशियल करून आलो ना.
तुझ्यापेक्षा भारी आम दिसायला. कमेंट कमेंट आहे.
अगं गाडीवर आलोय तरी एवढा भारी दिसू राहिलो, पुरा धुळीने
असू दे.
फेअर अँड लवली ते जर लाव
भरलोय. कोकर मनमाड हायवे, अहो धूळ म्हणजे तोंडावर नुसती डायरेक्ट फाउंडेशन आणि धूळ बसती. थोड्या वेळाने तोंड धुवून येतो, मग पाहतो मला लय भारी दिसत मग.
कमी.
चला, घरात बसून बसून जरा बोर झालंय. थोड्या वेळ टी व्ही वगैरे बघितला. आता जाते खळ्यात थोडंसं. मम्मी ते पण तिकडंच गेले गाई पिळायला, तर मी पण जाते थोडंसं फिरून येते, चक्कर मारून येते. आज मम्मी वडापाव बनवते, तर मी तिला देते सगळी स्टफिंग वडापावचं त्याच्यात भरून देते, मग ती तळून. हे बघा, मम्मीने इथं पीठ कालवून घेतलेलं आहे, डाळीचं पीठात मीठ वगैरे टाकून. आता वडे तळायचे. हे बघा, असं स्टफिंग भरून ठेवलंय. आता मम्मी तळील. आम्ही तिघं
आज बटाटे वडे आमच्या घरी. हे पा, एकदम छान झालेले आहे.
आवडेल.
अजून टेस्ट करायचं आहे मला.
आधीच छान झाले.
आम्ही तिघं बसलो. आधीच छान झाली.
पाहूनच छान झाले.
पाहूनच तीच छान दिसू राहिले.
बर, ते आता इतका कायवर पडला का तो काही बोला ना.
तो खातानीच मंत्रमुग्ध झाला.
एवढा.
बरोबर बाय.
चला, पाववडे खाऊ मस्त. आज बाहेर खूप अंधार आहे, कारण कुठंच लाईट नाही गावात, सगळीकडे अंधारच अंधार आहे. जेवण झालंय आत्ताच आणि आता आम्ही सगळे फिरतोय बाहेर. इथं देवेन बसलाय, त्याचं चालू आहे मोबाईल पाहायचं काम.
That is very much confidential information.
इकडे याचं काय चालू आहे?
So I why you are taking resumes of other students?
कोणाला तरी इंग्लिशमध्ये इतका फेकू राहिला का बस, मित्रच असणार आहे पण त्याला लय फेकू राहिला काहीतरी.
Other students can make their own strengthen their power.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.